तर बा, कापायलाच मिळाला नाही आहे पूर्ण शेती उद्ध्वस्त झालेली आहे आणि त्याच्यातून कसं तरी सावरून आम्ही पावसाने का कर्ज वगैरे घेऊन कर्ज घेऊन आम्ही शेती लावली होती पण या वेळेला पावसाने पण आम्हाला ता साथ दिलेली नाही आहे पूर्ण उद्ध्वस्त असेल तर पूर्ण उद्ध्वस्त झालेलं आहे पावसाळी पाऊस निसर्गाची मिठा हे जर आपण पाहिलं तर ह्याच्यावर अशी ठोस काहीतरी तोडगा काढायला पाहिजे नाहीतर जे आज शेती करतात लोक शेतकरी ते अस्ती अस्थी कमी होत चाललेलेच आहेत तर खूप कमी होण्याचं प्रमाण अजून वाढेल आणि शेवटी काय होईल ज्या काळ्या मातीतून जो शेतकरी उत्पन्न घेतो आणि त्याच्यावर उदरनिर्वाह चालवतो त्याचबरोबर दुसऱ्यांचाही पोट भागवतो तर ह्याच्यापुढे तो त्यापासून दुरावला जाईल आणि अन्नधान्याची टंचाई निर्माण होऊ शकते ह्याविषयी मला सरकारने धोक्यात घेऊन शेतकऱ्यांना भरीव मदत करायला हवी अशा परिस्थितीमध्ये की जेणेकरून तो पुन्हा खंबीरपणे उभे राहून आपली शेती व्यवस्थित करू शकेल महाराष्ट्रामध्ये पावसाने सैमान झालेला असताना सर्व ठिकाणी पूरस्थिती माझ्या ठिकाणी उद्भवलेली आहे तशाच परिस्थितीतून आज कोकणातील कर्जत तालुकाही या ठिकाणी प्रस्थितीतून जात असताना आता तोंडाशी आलेला घात शेतकऱ्यांच्या हातून निशेतून गेलेला आहे ओभी पिकं या ठिकाणी पाण्याखाली गेली असून संपूर्ण पीक हे उद्ध्वस्त झालेलं आहे अशा परिस्थितीत शेतकऱ्यांसमोर खूप मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे कारण शेतीसाठी केलेला खर्च घेतलेलं कर्ज आणि या कर्जाची परतफेड पुन्हा करता येईल की नाही कारण आता आता तोंडाशी आलेला घास त्यांच्या हातातून निघून गेलेला आहे अशा परिस्थितीत जर आपण पाहिलं तर या ठिकाणी निर्माण झालेली आताची जी परिस्थिती आहे याच्यावर लवकरात लवकर शासनाने लवकर लवकर पंचनामे करावे त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी मुख्य मागणी ही असेल की या वर्षीचा कर्जमाफीचा निर्णय लवकरात लवकर शासनाने लवकर लवकर घ्यावा कारण मागच्या वर्षी दोन हजार चोवीसला स तशीच परिस्थिती निर्माण झाली होती संपूर्ण उभी पिकं पाण्याखाली घेऊ जाऊन सर्व पिकं उद्ध्वस्त झाली आणि शेतकऱ्यांचा खर्च शेतकऱ्यांना या ठिकाणी खूप मोठा आर्थिक फटका या ठिकाणी बसलेला होता तशीच परिस्थिती या पावसामुळे आजही झालेली आहे त्यामुळे माझी प्रशासनाला विनंती आहे की आपण आपल्या स्तरावरून लवकरात लवकर लवकर पंचनामे पूर्ण करावेत व शेतकऱ्यांना तातडीची मदत त्यांच्या खात्यामध्ये कशी मिळेल या ठिकाणी कार्यवाही करावी त्याचबरोबर शासनालाही नम्र विनंती आहे की लवकरात लवकर या ठिकाणी ओळा दुष्काळ जाहीर करावा व कर्जमाफीची प्रक्रिया जी आहे ती लवकरात लवकर पूर्ण करावी या ठिकाणी मी सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी मागणी करतो